शिवसेना शिंदे गटाचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलेलं वक्तव्य सध्या राज्यभरात संतापाचा विषय ठरत आहे. त्यांनी महाराष्ट्र आणि गुजरात एकाच राज्याचा भाग असताना मुंबई ही गुजरातची राजधानी होती असा दावा केलाय. त्यांच्या या विधानानं मराठी जनतेच्या भावना दुखावल्या. संपूर्ण महाराष्ट्रातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. आधी एकनाथ शिंदेकडून पुण्यातील एका कार्यक्रमात जय गुजरातची घोषणा आणि आता तर प्रतापराव जाधव यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा अपमान केला अशी चर्चा जोर धरू लागली आहे. मुंबई मिळवण्यासाठी 105 हुतात्म्यांनी बलिदान दिलं. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा इतिहास रक्ताने लिहिलाय. अशा पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्र्यांचं हे विधान म्हणजे हुतात्म्यांचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा घोर अपमान मानला जातोय. शिवसेनेचा पुरातन गड मानल्या जाणाऱ्या शिंदे गटातीलच मंत्री असं वक्तव्य करत असल्यानं त्यांच्या पक्षातीलच अनेकांनी नाराजी व्यक्त केली. मराठी अस्मितेचा पुन्हा मुद्दा पेटला. हा मुद्दा फक्त विधानापुरता मर्यादित राहिलेला नाही. सोशल मीडियावर जय महाराष्ट्र आणि मुंबई माझी हे हॅशटॅग ट्रेंड करतात. तरुण पिढी ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटते. एक गोष्ट स्पष्ट आहे, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी होती, आहे आणि राहणारच. ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांच्या त्यागावर कुणीही प्रश्नचिन्ह उभं करू शकत नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.